नमस्कार. राज्यात पुन्हा परतीचा पाऊस सुरू होतोय. या ठिकाणी पावसाचा अंदाज काय आहे, डिटेल अपडेट पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वीच आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक हवामानाचे अपडेट तुमच्यापर्यंत पाहायला मिळेल. हवामान विभागाने राज्यातील काही भागांमध्ये पुढील पाच दिवस पावसाचा अंदाज दिला. हवामान विभागाने आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला. तर पुणे, धाराशिव, लातूर, नगर, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. तर उद्या नऊ ऑक्टोंबरला सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा तसेच विदर्भातील वर्धा, यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह मध्यम ते पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तसेच रत्नागिरी, रायगड, पुणे, सोलापूर, नगर, नाशिक, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी मेघगर्जना आणि विजांच्या कडकडासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.